रमेश थोरात यांना कळवण तालुका भारतीय जनता पार्टीकडून एक मोठे गिफ्ट देण्यात आले आहे. येत्या विधानसभेमध्ये आम्ही रमेशजी थोरात यांना आमदार म्हणून बसू अशी वाढदिवसाच्या दिवशी आई सप्तशृंगीच्या पायथ्याशी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी संकल्पना केली. रमेश थोरात म्हणाले की जर युती असली तिकीट भारतीय जनता पक्षाला न सुटल्यास मी अपक्ष लढू, पण कार्यकर्त्यांचा उत्साह कमी होऊ देणार नाही, अशा शब्दात यावेळी रमेश थोरात यांनी कार्यकर्त्यांचे मनोबल अधिक मजबूत केल्यामुळे सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे कळवण सुरगाणा विधानसभेच्या तयारीला जोरदार लागले आहेत. तर रमेश थोरात यांना आम्ही आमदार करूनच दाखवू असे आश्वासन देखील यावेळी कार्यकर्त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले.
गंगाभाऊनी खूप मेहनतीने ह्या सर्वांचा सांभाळ केला आणि वृद्ध आश्रम काढण्याची वेळ खरंच येऊ नये, परंतु गरज होती म्हणून गंगाभाऊ आणि ताईंनी इथं शून्यातून हे उभं केलं आणि सर्वांचं पालन पोषण करतात. तसंच आम्ही कधी मध्ये मध्ये येत असतो, भेटत असतो. आणि आज आम्ही दिदीन त्यांना विनंती केली की आपल्याला वाढदिवस तिथंच हे करायचं आहे, तुम्ही पण यावं. तर बापूजी ते सुरतवरनं कालच येऊन थांबले आणि आज पूर्ण दिवस आपल्यासाठी वेळ काढला त्यांनी. आणि दिदी आणि त्यांचे सर्वच सहकारी आणि आमचे कळवणचे सगळं मित्र, आमचे ग्रामस्थ मित्र, भगिनी सर्वच माझ्या वाढदिवशी आणि मी इथं सांगितलं की आपण वृद्धाश्रमामध्ये जायचं आहे, त्या आजीबाबांना भेटायचं आहे, म्हणून दिवसभर माझ्याबरोबर थांबले आणि इथं आपण भेटायला जाऊया म्हणून सर्व थांबले, त्याबद्दल सर्वांचा आभार. आणि एक जमिनीवरचे कार्यकर्ते आहेत आणि आपण ह्या पक्षासाठी निष्ठेने काम करत आलो, निष्ठेने काम करत राहू. भविष्यात आपण आपली तयारी आहे की एक निष्ठावंत कार्यकर्त्याला विधानसभेची उमेदवारी मिळावी ह्या आशेने आपण काम करतो. परंतु एक कार्यकर्ता म्हणून आपण फार पूर्वीपासून ह्या कळवण सुरगाणा विधानसभेत चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे आणि आजसुद्धा आपण ह्या आनंद वृद्धाश्रममध्ये आपण वाढदिवस याच्यासाठी साजरा करतो की ज्याला कोणी नाही त्याला आपण कार्यकर्ते म्हणून ह्या वृद्धाश्रमातील आजीबाबांना आपण मदत करावी. आणि इथं अनाथ मुलंसुद्धा आहेत ह्या आनंद आश्रममध्ये, आपण त्यांच्या मदतीसाठी इथं आलेलो आहे. आणि आपण असंच भविष्यात ज्याला कोणी नाही त्याला आपण ह्या पद्धतीने आपण कळवण सुरगाणा विधानसभेमध्ये काम करत राहू, एवढीच बोलून माझे दोन शब्द.
अ, जर ऐन वेळेत जर अ, यु- महायुती म्हणून आपले घटक पक्ष सोबत राहिले आणि जर ऐन वेळेस अ, उमेदवारी दुसऱ्याला दिली गेली तर?
तर आप.
पण अपक्ष म्हणून आपल्या सर्व कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे की आपण अपक्ष म्हणून लढावं आणि चांगल्या पद्धतीने सर्व तरुणाईंचा, ज्येष्ठांचा, सर्व संघ दृष्टिकोनातील सर्वच कार्यकर्त्यांचा पाठिंबा आहे आपल्याला आणि आपली ती पूर्णतः तयारी आहे.
अ, सर, आज अ, आपले विधानसभा प्रमुख रमेश थोरात यांचा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने आज कळवण तालुक्याकडून आपल्या कळवण तालुका भारतीय जनता पार्टीकडून आपण त्यांना काय गिफ्ट गिफ्ट काय देणार आहेत?
आज रमेशजी थोरात, कळवण सुरगाणा विधानसभा प्रमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही भारतीय जनता पार्टी कळवण तालुका, कळवण शहर आणि विधानसभा सुरगाणा कळवण यांच्याकडनं आई भगवतीच्या चरणी आम्ही आशीर्वाद घेऊन हा एक संकल्प केला आहे का कळवण सुरगाण्याचे भावी आमदार आम्ही रमेश अण्णा थोरात यांनाच करणार आणि सर्व कार्यकर्त्यांनी यासाठी आशीर्वाद बी दिलेले आहेत. सर्व साहेबांच्या पाठीमागे बी आहेत. आज या ठिकाणी गोरगरीब सर्वांचा आशीर्वाद त्यांच्या मागे आहे आणि त्यानंतर आम्ही असं एक हे गिफ्टच दिलेलं आहे आम्ही त्यांना का आम्ही तु- त्यांना आमदार करूनच राहणार आणि करणारच.
अतिशय चांगला संकल्प केलेला आहे आपण आई सप्तशृंगीच्या पायथ्याशी आणि आज.
नंतर आता हा जो आमदारकीचा प्रश्न आहे हा वेगळा आहे, त्यात याचा काही विषय येत नाही. पण आम्ही ह्या ठिकाणून चांगल्यापैकी लीड देऊ, कळवण तालुक्यातून बी चांगला लीड राहील ह्या आम्ही आश्वासन देतो.
कधीही अंतर देणार नाही. तरच आपण खरोखर रमेश भाऊंचा या ठिकाणी वाढदिवस आनंदाने साजरा केला तरच त्यांचा वाढदिवस या ठिकाणी सफल असा होईल. या ठिकाणी बऱ्याच वेळेला मागच्या महिन्यात दोन तीन आजीबाबांचं या ठिकाणी निधन झालं. ज्या वेळेला निधन झालं त्यावेळेला आम्ही त्यांच्या मुलांना फोन लावले की तुमच्या आईचं या ठिकाणी निधन झालेलं आहे, तुमच्या वडिलांचं या ठिकाणी निधन झालेलं आहे, तुम्ही येऊन ती डेड बॉडी या ठिकाणाहून अंत्यविधीसाठी घेऊन जा. त्यावेळेला सुद्धा एकही निर्दयी मुलगा या ठिकाणी आपल्या आईचा किंवा वडिलांचा प्रेत किंवा अंत्यविधीसाठी या ठिकाणी हजर झाला नाही. हे खूप आपल्यासाठी एक दुःखास्पद बातमी आहे. मागच्या मार्चमध्ये ज्या वेळेला या ठिकाणी नाशिकच्या आजी मरण पावल्या, त्यांना दोन मुली, पुण्याला इंजिनियर, मुलगा नाशिकला इंजिनियर. ज्या वेळेला आम्ही पुण्याच्या मुलीला फोन लावला, तुमच्या आईचं या ठिकाणी निधन झालेलं आहे, तुम्ही डेड बॉडी घेऊन जा, त्यावेळेला मुलीचं सुद्धा जे आपण म्हणत असतो की आपल्या आई वडिलांना सर्वात जास्त मुलं त्रास देतात, म्हणून मी सुद्धा या ठिकाणी खरोखर.